हाय, नमस्ते, राम राम, शुभरात्री सगळ्यांना. हां, कारण आत्ताच लाईव्ह घेतली होती थोड्या वेळासाठी, थोड्या वेळच घेतली बरं का, कारण आहे ना काम पण राहिलं होतं, सगळं तसंच राहिलं होतं. आणि आज रसोईचं काम चालू आहे किचनचं. तर आज काय झालं नाही फायनल किचनचं आज फायनल झालेलं नाही आहे, ते पण उद्या होणार आहे. तर चला आता आत्ता गेल्या ते मिस्त्री गेल्याच्या नंतरच मग मी लाईव्ह घेतली होती 10 मिनिटाची. जरा वेळेस बोलली, काय जास्त काय बोलली नाही. बघू आता परत लाईव्हचं. हां, आणि आता जरा वेळ आहे ना, 2-4 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या संग बोलून मस्तपैकी मी अपलोड करणार आहे ह्योच. आणि आता मी स्वयंपाकाला बसलेली आहे. स्वयंपाक बनवायला लागलेली आहे. मी लय थकल्यागत झाले आहे का, कारण घरात काम असलं ना की माणूस थकून जातं लय. तर आहे ना आता आहे ना मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली. स्वयंपाक करणार आहे मस्त शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे, कांदा, टमाटर वगैरे सगळं टाकून मस्त चटणी बनवणार आहे झणझणीत, आणि रोट्या बनवणार आहे. तर चला आता रिशू माझी ओढणी पण काय माहीत कुठं टाकली, काय माहिती कुठं पडली. तर चला आता बघा तुम्ही सुद्धा मी करते काय काय बनवते ते. एक अगदी थोडासा 2-4 मिनिटाचा व्हिडिओ करणार आहे, पण टाकणार आहे रेसिपीचा काहीतरी. हां हां, आणि तुम्हाला किचन दाखवू का, दाखवू का? थांबा, तेल गरम व्हायला लागले, दाखवते. तर चला ह्या बघा असं आपलं किचन नाही, असं तेल गरम व्हायला लागलेलं आहे. राईचं दाखव रे चुन्नी, थांबा चला तुम्हाला दाखवते. हां, आपलं किचन दाखवते, किचन चप्पल, कारण सगळं तिथं खराब आहे ना, अजून काही नीट झालेलंच नाही आहे. तर ह्या का आता हे किचन, हे का असं तयार झालेलं आहे. अजून काही नीटनेटकं झालेलं नाही आहे बरं का. ह्या का असं लावायला लागल्यात. तुम्हाला मागून दाखवते, हा मागून बघा. तर हे बघा आपलं किचन असं स्टाईल लागलेली आहे, अशी खालीपर्यंत आहे. आता ही जी आहे ना, हे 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 ग्रेनाईट आहे ना, ह्या का इथं लावलेलं आहे, ह्या का हे, हां इथं. आणि असं हे वॉश बेसिन पण लावलेलं आहे, सिंक भांड्यांसाठी. आणि इथं पण वरती असं तुम्हाला दिसेल, वरती पोटमाळा केलेला आहे ना, त्याच्यावर पण आता हे असं टाकलेलं आहे हे. ह्या का आहे का, जशी ही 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 जी ही ही जी टाईल आहे ना, ह्या का ही ती अशी हिथं पण आहे. ह्या का असं अगदी असं, ह्या का हे आपला दरवाजा, किचनचा दरवाजा हा. आणि हे टाईल कलर कसा आहे कोणी सांगत नाही मला कलर कसा आहे, पण मी रोज विचारते की कलर छान आहे का किचनच्या टाईलचा. हे बघा, असा किचन तयार झालेला आहे. खाली हे ग्रीन आहे, हे जे आहे ना खाली हे हे ब्लू आहे, ब्लू ब्लू म्हणजे निळं आणि पांढरं असं. दिसेल का असं आहे बघा. जाऊ द्या, नसेल दिसत तर. स्वयंपाक पण करायचा आहे. आणि हे आहे आपलं किचन. तर हे असं किचन तयार झालेलं आहे. अजून राहिलं आहे काम. अजून फायनल झाल्याच्या नंतर मग आहे ना तुम्हाला छान दिसेल सगळं. तर चला, अशी कामं चालू आहेत बघा किचनची. आणि माझा स्वयंपाक पण चालू आहे तिकडं आणि अजून मिस्त्रीचं काम पण चालू आहे. हे बघा बघा. तर हे सजल्याच्या नंतर कसं वाटेल आणि सजवणारी मी आहे बरं. एक नंबर सजवते का नाही बघा तुम्ही. किचन आपलं चमकायच पाहिजे असं. रिशू, तुझं काय चाललंय ते सांग.
आहे
शेंगदाणे हा कर बारीक शेंगदाणे, म्हणजे मी आहे ना लगेच. हे का असं राडा बघा, कसला राडा झालेला आहे घरात, आहे का बघा. तेवढ्यातून पण मी आहे ना चालूच आहे माझं स्वयंपाकाचं आणि ह्याजन त्याजन, लय थकून जातोय जीव.
इतने होते क्या?
कांदा दे रे रिशू ते. हा, बाद झालंय लय हे. उद्यापासून माझा उपास पण चालू आहे ना बाबा. हा, उद्या नवरात्रीचे उपास चालू झाले बरं का माझे सुद्धा. कोण कोण उपास असतं? हे काढ, एवढं नको. कोणाकोणाला उपास असतो? मला तर उद्यापासून नवरात्रीचे 9 दिवस उपास आहेत. आणि तयारी काहीच नाही केलेली आणि घट पण नाही बसवलं, घट नाही बसवलं ह्या वर्षी, बघू पुढच्या वर्षी आता. हा, पण उपास मात्र पूर्ण करणार. उपास मात्र पूर्ण असणार आहेत. आणि आपले नाचायचे व्हिडिओ पण येतील आता छान छान मस्त डान्सचे व्हिडिओ पण येतील, कारण चालू करणार आहे मी आता. कामात लय गुंतलेली होती, आता जरा ह्याच्यातून फ्री झाली ना, किचनचं राहिले अजून एक दिवसाचं, त्याच्यातून मी फ्री झाली की मग आपले सगळे व्हिडिओ चालू होतील. आहे का नाही रिशू? होतील ना?
एकच नंबर.
एकच नंबर. ओ ना पाया चम्मच बडावाळा.
<laughs> ऋषीला किती घाम आलाय बघा, किती गरम बघा किती होतं इकडं. लय गरम होत आहे ना? हो का, हाय का, बघितलं का, असं गरम होत आहे. तर चला आता मी बनवते चटणी छानपैकी. ऋषी, तू शेंगदाणे जरा बारीक करून देणार आहे बाळा मला? अच्छा, मीच थांब, मीच फिरवते मग. मीच फिरवते, थांब जरा. चटणी बनवूनच घेते मी आता. तर चला, हा असा मस्त कांदा झालेला आहे. आता ह्या टमाटर टाकले. दूधवाला आलता ना, हे का दूध सुद्धा गरम नव्हतं केलं, ते आत्ता दूध गरम करायला लागलेलं आहे. रात्री 8 वाजून गेलेत मला वाटतं. 8च्या नंतर काम चालू आहे बरं का आता माझं हे, कारण आज मी आहे ना बाहेर गेलेली होती, तर सगळी कामं राहिलेत बघा, व्हिडिओच राहिला आपला. तर आता थोडासा बनवते ते मी. चला, आता शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी झणझणीत अशी चटणी बनवते जरा, कारण आजचे दिवस खायचे, उद्यापासून उपास चालू. हळदी टाकली, लाल तिखट टाकलं बघा. आणि मीठ टाकते थोडंसं. तर आता ह्याला मस्त फ्राय करून घेते. तर चला, अशी मस्तपैकी हो का अगदी झणझणीत चटणी बनवली का नाही, एकच नंबर. शेंगदाण्याची चटणी या खायला. बघा कशी वाटली, छान छान वाटली ना? आणि मग हो का, अशी चटणी बनवायची आणि लय तोंडाला चव नसली का नाही मग अशी खायची चटणी बनवून ना. दूध लागले गरम व्हायला आपल्या इकडं, कवा पण उकळी फुटल. तर चला आता हो का अशी चटणी बघा झणझणीत अगदी झालेली आहे. आणि मी आता पीठ मळाय घेतलेलं आहे खरं तर, पण म्हणलं ह्याचं फायनलच करून टाकते ह्या चटणीचं. बंद करते गॅस आणि मग मी पीठ मळते दूध.
तर चला आता ह्या का पीठ मळायचं चाललंय माझं. तर चला ह्या का अशा मस्तपैकी रोट्या बनवायचं चाललेलं आहे. हां, ह्या काय पीठ मळलेलं आहे. घेते आता रोट्या बनवून. आपली चटणी तर बनवलेलीच आहे छानपैकी खरपूसवाणी. तर चला, हे बघा असं मस्त ताट केलेलं आहे आजचं. आणि लय उशीर झालेला आहे. आता हे लय उशीर येणार आहे व्हिडिओ, मला नाही माहीत केव्हा येईल. तर असा व्हिडिओ झालेला आहे बघा. ह्या बघा शेंगदाण्याची चटणी. तर अशी बनवलेली आहे मस्तपैकी झणझणीत शेंगदाण्याची चटणी आणि रोट्या. तर आजची थाळी हे बघा अशी आहे. त्यात आहे ना फोडणीचा भात बनवला होता, तो पण आहे. रोहनने तर स्टार्ट केलेलं आहे जेवायला. बोलो जेवायला.
या जेवायला सगळेजण.
हां, त्याचं चाललेलं आहे जेवण, कारण त्याने कपडे नाही घातलेले. आणि ह्या का इथं रिशूचं पण वाढलेलं आहे. ह्या का ताट त्याचं मस्तपैकी असं ऋषीचं पण वाढलेलं आहे. आणि तो आता येतोय बघा इकडं. रिशू, हे तुझं ताट आहे बाबा, धर.
येस मामा. आताच येतो की.
ये की. ए, तू ही काय हे समोरच बसलाय ना आता. काय नाही, काय नाही, बस बस. नाही, मी रिशूला दाखवते काय. धर रे ऋषी.
दे की मम्मी, देसी कसं बाई.
सगळं धूळ माती हे न ते न तेच चालू आहे.
नंबर आहे.
ये जेवायला बोलव सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
हा, तर कसं झालंय ते पण सांग रिशू. शेंगदाण्याची चटणी. आज रविवार, संडे स्पेशलमध्ये हेच होतं. आणि उद्यापासून
एक नंबर.
हा, आणि उद्यापासून हॅपी नवरात्री सगळ्यांना माझ्या फॅमिलीकडनं तुमच्या फॅमिलीला ॲडव्हान्समध्ये आहे ना रेशू?
नवरात्री सगळ्यांना. हो.
हा, हॅपी नवरात्री.
हॅपी नवरात्री YouTube.
हा, आणि शुभरात्री सगळ्यांना. आणि कुणाला जर का असं साधं आणि सिंपल जेवण करायचं असेल तर या मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणि मस्तपैकी बिना तुपाच्या रोट्या. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. अरे ये खोल देणार आहे कुकर, थोडंसं दाखवलं असतं तर. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि काय त्यात? हा रे, दिखा दिखा.
हा असं दाखवत नाहीत पोरं. हे बघा लोणचं हे. तर असं लोणच्याची फोड घ्यावा वाटतंय मला आणि इथं ठेवा वाटतंय. आ हा, आणि खावावं पण वाटतंय, छान वाटते मस्त, एकच नंबर. भात आहे का पण? आहे का भात सुद्धा आहे. चरचरे. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. साधा आणि सिंपल बनवला आहे थोडासा. रात्रीचा लय उशीर झालेला आहे तवा बनवला आहे बघा. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा.